Laxmichya Paulani मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहत आहोत, राहुल पूजाला खूपच जास्त त्रास देऊ लागलेला आहे. तिच्या केबिनमध्ये येऊन तिच्या अंगाला स्पर्श करून तो म्हणतो, काय गं पूजा, बरी आहे ना? तुझी आई कशी आहे? आई आजारी होती. पूजा घाबरतच म्हणते, हो बरी आहे. राहुल म्हणतो, आईला हॉस्पिटलमध्ये न्यायला तुला पैसे लागतील, डॉक्टरांची फी लागेल आणि ते पैसे तुला माझ्या ऑफिसमधून माझ्याकडूनच मिळणार आहेत. ॲक्च्युली तसाही इतका मी वाईट नाही आहे, मी खूप प्रेमळ आहे, असं तो तिला म्हणतो. मी तुला सांगितलं होतं ना आज वेळेवर यायचं, परंतु तू आज माझ्या सांगण्याप्रमाणे आली नाही. ही तुझी पहिली आणि शेवटची चूक असेल, एवढं लक्षात ठेव. पूजा रडतच म्हणत असते की सर मला नोकरीवरून काढू नका प्लीज सर. तो म्हणतो, अगं गप्प बस गं, रडू नको, ही तुझी पहिली आणि शेवटची चूक असेल. त्यानंतर पूजा जायला निघते तेव्हा तो पुन्हा एकदा पूजा जात असताना तिचा हात तो वेगळ्याच इंटेन्शनने धरतो. तर पाहूयात येणार.